फरक पडतो साहेब हातपाय थकल्यावर, जेव्हा फक्त पश्चाताप शिल्लक राहतो. आयुष्यभर रुबाबात जगलेलं आयुष्य जेव्हा लाचारीत घालवावं लागतं तेव्हा फरक पडतो. आणि मी खूप लोकांचे एक्झाम्पल पाहतोय. खिशात पैसे असतील ना तर सगळे तुमचे आहेत आणि खिशात पैसे नसतील ना तर कोणी पण सोडून जाईल. बघा, विनंती आहे, थांबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक सत्य घटना मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सो खूप महत्त्वाची आहे असं मला वाटतंय आणि नक्कीच तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर ती घटना किती महत्त्वाची आहे हे नक्की मला खाली कमेंटमध्ये सांगू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. रिसेंटली मी माझ्या गावी गेलो होतो, नेटिव्ह प्लेसला गेलो होतो. नेटिव्ह प्लेसला गेलो होतो तर आमचे एक नातेवाईक आहेत. आता नातेवाईकांचा पूर्ण किस्सा असा की ते जे नातेवाईक आहेत त्यांचे जे जे आता वडील आहेत ते म्हातारे झाले, ताई म्हातारी झाली आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काबाड कष्ट केलं, प्रचंड मेहनत केली. ते प्रचंड हुशारही होते आणि त्यांनी त्यांच्या वडिलोपार्जित 10 एकर काहीतरी जमीन होती ना, आणि आणखीन त्यांनी 10-20 एकर जमीन ॲडिशनल विकत घेतली. म्हणजे त्यांच्या मेहनतीतून, त्यांच्या कर्तबगारीनं, त्यांच्या हुशारीनं त्यांनी खूप मेहनत करून 20 एकर आणखीन जमीन विकत घेतली. अशी त्यांच्याकडं 30 एकर्स असं समथिंग, एक्झॅक्ट आकडा कमी जास्त असू शकेल, बट असं काहीतरी आहे, कारण ती मोजायला मी गेलो नव्हतो. आता हे जे कपल होतं त्यांनी हे कमवलं, त्यांना दोन मुलं, पुढं मुलं मोठी झाली, त्यांची लग्न झाली, सुना आल्या, नातवंड झाली. म्हातारा म्हातारी रानात काम करतायत, सगळं काही कष्ट करतायत, सगळं काही ओके चालू आहे. दोन्ही मुलांना पोतेची पोते आणून धान्य घरात पडतंय. एक मुलगा कुठेतरी डेअरीचा व्यवसाय करतोय, दुसरा अजून काहीतरी मुकदमकी वगैरे काहीतरी असल्या भानगडी करतोय आणि सगळं आलं बेल चाललेलं आहे. आता होतं असं की पुढे यांचं वय वाढत जातं, वय वाढतं आणि हे आता रानात जाऊन काम नाही करू शकत. आता रानात जाऊन काम करू शकत नाही, घरात बसायला सुरुवात करतात. घरात बसायला सुरुवात केल्यानंतर मग आता रानातलं ह्या मुलांना पण पाहायचंय, सुनांना पण पाहायचंय किंवा अजून गडी पाहायचे आहेत, असं बरंचसं ते वातावरण झालं. असं की मग त्यांचं घरात भांडणं व्हायला लागली, सगळं काय व्हायला लागली, मुलं वेगवेगळी राहायला लागली. बघा, 3 घरे केली त्यांनी. म्हणजे मोठ्या मुलाचं तो त्याच्या बायकोबरोबर मुलांबरोबर वेगळा राहतोय, म्हातारा म्हातारींना वेगळं घर करून दिलं. कोण सांभाळणार? याची थोरल्याची बायको म्हणते मी नाही सांभाळणार, धाकट्याची म्हणते मी नाही सांभाळणार. मग हे पण वेगळं राहिले. अशी 3 घरं झाली. आता 3 घरं झाली, ओके झालं सगळा विषय. म्हातारा म्हातारी स्वतः करून खायचे त्यांना. आता सांभाळायचे पैसे यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे म्हातारा म्हातारीकडे पैसे नाही आहेत, अशी ती सिच्युएशन. मग मागच्या वर्षी त्यांनी असं काहीतरी वादविवाद झाला तर त्यांनी मला बोलवून घेतलं. आता थोडंसं मी काय म्हणतात ते वैचारिक माणूस आणि माझं ऐकतात असं गैरसमज समज याच्यातून त्यांनी मला बोलवून घेतलं आणि मग मी जाऊन तिथं मग पाहिलं सगळी परिस्थिती, मला सांगितलं सगळं असं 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 आहे. बरं ठीक आहे, काय हरकत नाही. मग असं ठरलं की 2 पोते धान्य मोठ्या मुलांनी त्यांना द्यायचं आईवडिलांना, 2 पोते धान्य छोट्या मुलांनी द्यायचं. मग ते किती लागेल त्यांना नाही लागेल तो विषय, त्यांनी विकायचं ठेवायचं त्यांचं त्यांना बघायचं. आणि वार्षिक 20,000 रुपये मोठ्या मुलांनी द्यायचे आणि 20,000 रुपये छोट्या मुलांनी द्यायचे. म्हणजे 40,000 रुपये महिना, एक 2-3 3,500 रुपये होत होता. त्यातही 2,000चे काहीतरी त्यांना औषधच लागत होते. मग 1,000-1,500 भाजीपाला अमकं टमकं, आता ते पूर्ण म्हातारेच आहेत आणि करून खायचं अशी ती परिस्थिती. आता रिसेंटली जेव्हा मी गावी गेलो होतो तेव्हा त्यांचा परत मला फोन आला की यार आता काय मोठा मुलगाही पैसे देत नाहीये, छोटाही देत नाहीये, आमचं तर खाण्यापिण्याचे वांदे चालू आहेत. So once again I visited. Once again I visited तर मजेचा पार्ट असा होता की मी मोठ्या मुलाला भेटलो, त्याला म्हटलं का रे तू पैसे देत नाहीये? तो म्हणलं छोट्याला अगोदर द्यायला सांगा मग मी देतो. म्हटलं तू दिल्या अगोदर तर काय नाही, म्हटलं तर मी दिले आणि त्यांना नाही दिले तर. मग मी ते छोट्या घरी गेलो, म्हणलं भाऊ पैसे दे ना. तो म्हणला मोठ्याला द्यायला सांगा अगोदर. म्हणजे हा म्हणतो त्यांनी दिल्यानंतर मी देतो, हा म्हणतो याने दिल्यानंतर मी देतो. दोघांची द्यायची नियत नाहीये. सख्खे आई वडील आहेत, सख्खे आई वडील. मला हा प्रश्न पडला की ही लोक म्हातारे झाले, त्यांची मुलं यांना सांभाळणार का आणि मुलं काय बघतात आणि काय यांच्या आयुष्यात होणार आहे. आता ते झालं, ते मिटवा मिटवी थोडंसं इकडं तिकडं करून तो विषय संपला. या वर्षी तरी संपलाय, पुढच्या वर्षी माहीत नाही. मग मी ते जे काका होते त्यांच्याकडे बसलो आणि त्यांना म्हणलं यार एवढी सगळी जमीन घेण्यापेक्षा 5 एकर जरा कमी घेतली असती आणि त्याचे पैसे जर बँकेत वगैरे ठेवले असते तर किती बरं झालं असतं. म्हणजे तुमच्या हातात होतं ते, काही गरज नव्हती ते एवढं कष्ट करून. म्हटलं तेव्हा कळलं नाही, तेव्हा अक्कल आली नाही. आता थकल्यानंतर अक्कल येऊन उपयोग आहे का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. आज त्यांना जमिनी वाटून दिल्या, सगळं काही त्यांचं ते सुखाने अलबेल खातायत. ज्यांनी कष्ट केलं, ज्यांनी मन मारलं, ज्यांनी आयुष्य जाळलं, त्यांना हाताकडे बघावं लागतंय की बुवा एखाद दिवशी ती म्हातारी आजारी असेल ना तर दोन्ही सुना भाकरी पण देत नाही हो. दोन भाकरी टाकून दिल्या पाहिजेत ना, त्या सुद्धा देत नाहीयेत. इमॅजिन, हा आत्ताचा काळ आहे. इथून पुढचा काळ तर मला कळत नाहीये. पुण्यामध्ये असे तरी कितीतरी कपल्स आहेत जे मुलं तिकडं सेटल झाले तर अमेरिकेला, आई वडील आजारी आहेत, मरायला लागले तरी भेटायला यायला तयार नाहीयेत, तरी भेटायला यायला तयार नाहीयेत. मेले तर फोन करून सांगतात काय खर्च लागेल तो आम्ही पाठवून देतो, बट आम्ही येऊ शकत नाही. मित्रांनो, थोडं थांबून विचार करण्याची गरज आहे. आज मुलांसाठी महागडी शाळा शोधताय, त्याला गाडी घेऊन देताय, त्याला खेळणी घेऊन देताय, त्याला फिरायला नेताय, त्याच्यासाठी महागातली कपडे घेताय, त्याला सिनेमाला घेऊन जाताय, हॉटेलिंग करताय, सगळं काय करताय आणि तुमच्या retirement साठी तुम्ही पैसे ठेवत नाही आहात. साहेब, हे फार मोठं पाप आहे आणि हे पाप ते जे आमचे नातेवाईक ते फेडतायत. त्यांनी मुलांसाठी काय नाही केलं, धूमधडाक्यात लग्न केली, काय नाही केलं असं नाहीये. आज त्याचं पाप ते फेडतायत. का? स्वतःचा विचार पाहिजे. तुम्ही विमानाने प्रवास केलाय का? विमानामध्ये आहे ना ती सुंदर मुलगी येते, म्हणजे सुंदर असते असे जरूर नाही, गोदा अक्का पण असते कधी कधी. <laughs> सो ती आल्यानंतर काय सांगतात, ते मास्क येईल जर ऑक्सिजन कमी झालं तर सगळ्यात पहिले शेजाऱ्याचं नाव असं सांगतात ना, बरोबर नाही?
का सांगतात पहिलं स्वतःचं. साहेब, थोडा तरी स्वार्थ असला पाहिजे. खुद जिएंगे, काय म्हणतात, सर सलामत तो पगडी 50. साहेब, स्वतःसाठी आत्ता नाही विचार केला तर साहेब रडायला माणूस नाही, पश्चाताप करण्याशिवाय दुसरं काही शिल्लक राहणार नाही. मी इथं ठेसे उभा राहिलोय ते फक्त अवेअर करायला, साक्षर करायला. दुनियाची भाषा हीच आहे, रीत हीच आहे. आज सगळं मुलांवरती खर्च कराल, दोन दोन घरं घेऊन ठेवाल त्यांच्यासाठी, हा छोटासाठी, हा मोठासाठी, हे अमकं ते ढमकं. पण उद्याच्याला कदाचित तुम्ही जेव्हा म्हातारे व्हाल, तुमचे जेव्हा हातपाय थकतील, तेव्हा हीच मुलं कदाचित तुम्हाला स्वयंपाक भाजी पण देणार नाहीत आणि कदाचित खूप सारे हाल तुम्हाला पाहायला लागू शकतात. सो माझे हात जोडून विनंती आहे मित्रांनो, मी म्हणत नाही जगायचं बंद करा, पण एक सर्टन रक्कम, 10-20% रक्कम कमवतो त्यातली बाजूला ठेवा. काही फरक पडत नाही. लई महागडी शाळेऐवजी मीडियम शाळेत घाला पोरांना, काही फरक पडत नाही. आम्ही पण झेडपीला शिकलोय, काही फरक पडत नाही. सिनेमाला नाही नेलं, कपडे जरा कमी घेतले, जरा बूट कमी घेतले, गॅजेट कमी घेऊन दिले पोरांना, लग्न साध्या पद्धतीने केलं, काही फरक पडत नाही. फरक पडतो साहेब हातपाय थकल्यावर, जेव्हा फक्त पश्चाताप शिल्लक राहतो. आयुष्यभर रुबाबात जगलेलं आयुष्य जेव्हा लाचारीत घालवावं लागतं तेव्हा फरक पडतो. आणि मी खूप लोकांचे एक्झाम्पल पाहतोय. खिशात पैसे असतील ना तर सगळे तुमचे आहेत, आणि खिशात पैसे नसतील ना तर कोणी पण सोडून जाईल. बघा, विनंती आहे, योग्य वाटलं तर कृती करा, बाकी ऐकून सोडून दिलं तर हे शब्द तर माझे नक्की आठवणार तुम्हाला मरताना, किंवा जेव्हा ही परिस्थिती येईल तेव्हा, आणि सगळ्यांचीच ती परिस्थिती आहे. सो व्हिडिओ म्हणून याला घेऊ नका, फार सिरियसली तात्काळ SIP सुरू करा, FD करा, RD करा, फक्त retirement साठी करा. आणि जागा जमीनमध्ये नका अडू. पोरं विकून देत नाहीत आणि विकतही नाही हातपाय थकल्यानंतर खूप अडचण आहे. सो हा व्हिडिओ फक्त अवेअर करण्यासाठी होता. इन्व्हेस्टिंगला काही मदत लागली तर Akash Gondawale आहेच आहे, त्याचा काही अडचणीचा विषय नाही. बाकी तुमच्या जवळचं कोणी असेल त्याच्याकडे करा, काही अडचण नाही, पण करा. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना, जवळच्या माणसाला ज्यांचे हाल होऊ नये असं तुम्हाला वाटतं त्यांना तो पाठवा. ठीक आहे. Thank you very much.